शेखर चव्हाण यांच्या वतीने चेंबूर येथे भगवा चषक दोन हजार पंचवीसचे आयोजन. शिवसेना प्रमुख स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त एकशे बावन्न शाखा प्रमुख शेखर चव्हाण यांच्या वतीने चेंबूर येथील गांधी मैदानावर भगवा चषक दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले. शाखा प्रमुख शेखर चव्हाण हे गेल्या अनेक वर्षांपासून या प्रकारच्या क्रिकेट सामन्याचे आयोजन करत आहेत. यावेळी त्यांनी मैदानी खेळ खेळण्यासाठी युवकांनी पुढे यावे असे देखील सांगितले. तसेच हजारो प्रेक्षकांनीही या खेळाचा आनंद लुटला. प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक विठ्ठल लोकरे, शशिकांत पाटील, अनिल पाटणकर, शिवसेना नेते अरुण हुले, राजेंद्र पोल, संजय नटे आदी मान्यवर उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराजांनी संपूर्ण जगामध्ये जे हिंदुत्व निर्माण केलं होतं त्याचा वारसा आमचे शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी तो वारसा या संपूर्ण जगामध्ये पुन्हा प्रस्थापित करून खऱ्या अर्थानं तेही आमचे दैवत झालेले आहेत. आणि त्यांची त्यांचं जे जयंत आज आज या जयंतीनिमित्त या आमच्या शाखेचे शाखा प्रमुख आमचे परममित्र शेखर चव्हाण साहेब यांनी या ठिकाणी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून भगवा चषक या ठिकाणी घेतलेला आहे. या माध्यमातून त्यांना नक्कीच हे सांगायचं असेल की हिंदुत्व हे फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडेच आहे आणि म्हणून या माध्यमातून हा संदेश आणि या मुंबईला असो किंवा महाराष्ट्राला असो किंवा या देशाला खऱ्या अर्थानं जर कोणी वाचवत असेल तर खऱ्या अर्थाने ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचीच वाचवू शकते. अशा पद्धतीची भूमिका शेखर चव्हाणांची असल्यामुळे आमचे संपूर्ण जे सहकारी आहेत ते संपूर्ण जण शेखर चव्हाण यांच्या पाठीशी आम्ही त्यांना सहकार्य करण्यासाठी आणि त्यांच्या पाठीशी खंबीर उभं राहण्यासाठी या ठिकाणी या मॅचेसच्या माध्यमातून शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आव्हान एवढं नाही की मोबाईल जेवढा चांगला आहे तेवढा वाईट आहे. फिफ्टी पर्सेंट मोबाईल चांगला आहे, फिफ्टी पर्सेंट वाईट आहे. तुम्हाला एक म्हणजे मोबाईलबद्दल सांगायचं तर मोबाईल इतका वाईट आहे की समोरच्या बा बाजूला बसलेल्याला अटॅक आला, पाणी मागत असला तरी देऊ शकत नाही, एवढा त्या मोबाईलमध्ये तो गुंतलेला असतो. परंतु जर खेळ खेळायला गेला तर खेळांमधून त्याची आरोग्य वगैरे सर्व इतकं सुंदर राहतं आणि त्याचा जो व्यायाम होतो त्या माध्यमातून त्याचं जे नाद आहेत, हे फालतू नाद आहेत, त्या फालतू नादापासून तो दुरावला जातो आणि चांगले हे जे संस्कार आहेत ते त्याच्या मागे लागतात. या माध्यमातून खेळणं हे फार गरजेचं आहे.
नाही, नक्कीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सातत्याने बाळासाहेबांनी जे सांगितलं आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, त्या समाजकारणामध्ये सर्वच ज्या गोष्टी येतात ती सातत्याने आरोग्य असो, क्रीडा क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो, या क्षेत्रामध्ये शिवसेना ही सातत्याने आघाडी राहिली आहे आणि त्याच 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 धर्तीवर शेखर चव्हाण या शाखा प्रमुखांनी याचं आयोजन केलेलं आहे आणि या अतिशय शिस्तबद्ध आणि नियोजनबद्ध असे शेखर चव्हाणांचं हे कार्यक्रमाचे आयोजन असतं आणि तेच कार्यक्रम इथे त्यांना प्रत्यक्ष दिसत आहे.
आणि खेळ हे खेळले पाहिजे. मैदानी खेळ तुम्ही म्हणाल्याप्रमाणे अत्यंत कमी कमी होत चालले. मैदानी खेळ मैदानच कमी राहिले आहेत आणि त्या धर्तीवर खेळाच्या माध्यमातून युवा मुलांना ते प्रोत्साहन द्यायचं काम इथे शिवसेना शेखर चव्हाण यांच्या माध्यमातून करत आहे. त्यामुळे मी त्यांनाही त्याच्या शुभेच्छा देतो. सर्व खेळाडूंना चांगला उत्तम खेळ प्रदर्शन करण्याच्या पण शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम शाखा क्रमांक एकशे बावन्नच्या वतीने तुम्हा आमच्या क्री सर्व खेळाडूंना व सर्व क्रीडा रसिकांना मी माघी गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो, गणेश जयंतीच्या. आणि आज दिनांक एक व दिनांक दोन तारखेला फेब्रुवारीच्या हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आमच्या सर्वांचे दैवत असलेले बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आम्ही आज भगवा चषक इथे आयोजित के करण्यात आला आहे. सर्व सर्व आम्ही प्रथम पारितोषिक एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये व द्वितीय पारितोषिक एकावन्न हजार एकशे अकरा रुपये असं इथे व आकर्षक ट्रॉफी बक्षिसं या अशा आयोजित इथे केलेल्या आहेत. आणि तुम्ही विचारलेला प्रश्न खरंच एकदम अतिउत्तम प्रश्न होता की आजकालची यंग पिढी ती खेळा म्हणजे खेळण्याकडे कमी लक्ष देते आणि मोबाईलकडे जास्त वळली आहे. तर त्याचं कारण असं आहे की आज लहान पिढीला तुम्ही बघितलं की तरुण पिढीला बघितलं ते सर्व मोबाईलमध्ये आजकाल व्यस्त झालेत. मग ते स्त्री असो, पुरुष असो व इतर लहान पोरं असो, सर्व हे सर्व लहान वर्ग सर्व वळले मोबाईलकडे. तर खरंच एक एक याच्यावर काहीतरी तोडगा काढून प्रशास प्रशासनाने याच्यावर काहीतरी ठोस भूमिका घेतली पाहिजे की लोक जेणेकरून मोबाईलकडे कमी आणि क्रीडा क्रीडांगणावर म्हणजे खेळाडू वाढले पाहिजेत, जेणेकरून भारतामध्ये चांगले नवयुवक खेळाडू तयार झाले पाहिजेत. अशी एक आमची शिवसेनेकडनं म्हणजे खरंच आम्ही आमचे पदाधिकारी सर्व आम्ही पक्षाकडे आम्ही ही मांग करणार. आमच्या खासदार अनिलभाऊ देसाई यांनी पण इथे म्हणून आकर्षित करण्यासाठी, खेळाडूंना आकर्षित करण्यासाठी आज खेळ महोत्सव इथे गेले एक महिने साजरा करत करत आहोत. फेब्रुवारी सोळा तारखेपर्यंत आमचा खेळ खेळ महोत्सव इथे आहे. तर त्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की चित्रकला स्पर्धा असो की क्रिकेटच्या स्पर्धा असो, इवन म्हणजे ते तुम्ही बघितलं क्रीडा अठरा विविध असे बरेच खेळ खेळ खेळचे प्रकार आयोजित केलेले आहेत. नक्कीच ह्या एकशे बावन्नमध्ये नाही तर मुंबई महानगरपालिकेमध्ये आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमचे शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे हे डोळाने आमचा भगवा आम्ही सर्व शिवसैनिक परत एकदा परत भगवा डोळाने फडकवू अशी आम्हाला आशा नाही, तर आम्ही पण करणार आणि भगवा फडकवणारच आहे. आणि एकशे बावन्नमध्ये तुम्हाला येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये तुम्हाला दिसेलच की इथे चांगल्यापैकी यश प्राप्त होईल. तो वरिष्ठांचा निर्णय आहे. ते उद्धव साहेब, आदित्य साहेब आणि आमचे शिवसेनेचे नेते तो विषय ते लोक ठरवतील. त्यावर मी विशेष करून बोल बोलू इच्छित नाही.
अ, प्रथम चेंबूर विधानसभेतर्फे मी सर्व आपल्या चॅनलच्या मार्फत जे प्रेक्षक आहेत आणि इकडच्या क्रीडा रसिकांना सगळ्यांना माघी गणेशोत्सव जयंतीच्या शुभेच्छा देतो. आणि प्रथम आपण जो विचारलेला जो प्रश्न आहे मैदानी खेळाबद्दल, तर आज अ, बऱ्याचशा श देशांमध्ये जी लहान मुलं आहेत त्यांच्यावरती बंदी आणले आणाय आणले आण आणलेली आहे ऑलरेडी युरोपियन काही काही देशांमध्ये. तशाच प्रकारे भारतामध्ये देखील एक मुवमेंट चालू आहे. त्याच्यामध्ये ते लहान मुलांना, जे किशोरवयीन मुले आहेत त्यांच्यावरती ह्या ज्या साईट्स आहेत, म्हणजे नुसतं क्रीडा नाही तर इतर ठिकाणी देखील त्यांना येण्यासाठी ह्याच्यावरती बंदी येण्याचा कायदा केंद्र शासनाने आणायला पाहिजे लवकर, कारण आपली संपूर्ण पिढी याच्यामध्ये उद्ध्वस्त होते. म्हणजे हे एक प्रकारचं व्यसन लागतं आहे मुलांना. घरामध्ये जेव्हा आपण पाहतो त्या चार ठिकाणी चार लोक बसलेले असतात. पूर्वी संवाद संवाद व्हायचा प्रत्येकाचा, आज तसं होत नाही आहे. तर त्यासाठी जास्तीत जास्त मुलं ह्या क्रीडेसाठी किंवा कोणत्याही याच्यासाठी बाहेर येण्यासाठी शासन लेवलवरती जर यांनी या प्रकारे हे केलं आणि शाळांमधनं जर क्रीडा असतोच पण त्याला जास्तीत जास्त हे देण्यासाठी जर वाव दिला तर चांगलं होईल.
वाव दिले.
ह्याच दृष्टिकोनातून जसे आमचे इकडचे खासदार आहेत त्यांनी संपूर्ण महिनाभर क्रीडा महोत्सव ठेवला आहे, तर त्यामुळे जास्तीत जास्त युवक इथे आकर्षित होत आहेत. सर्व प्रकारचे अठरा हे आहेत, इंडोर आउटडोअर दोन्ही हे आहेत आणि ते आमचं चालू आहे. तशाच प्रकारे माझे सहकारी शेखर चव्हाण गेले कित्येक वर्ष अशा प्रकारचे सामने आणि इतर सामाजिक, शैक्षणिक आणि क्रीडा याच्यावरती नेहमीच ते गेले पंचवीस वर्ष मी पाहतोय ते चांगल्या प्रकारे इथे करत असतात. युवकांचा मोठा त्यांच्या मागे एक गट आहे आणि त्यांच्यासाठी ते चांगल्या प्रकारे काम करत असतात. माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत की जसं तुमचा दुसरं म्हणणं आहे की येणाऱ्या महानगरपालिकेबद्दल, तर मे येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये माझा हा सैनिक जर उद्या नगरसेवक म्हणून बसला तर इकडे जे चेंबूरमधील जी दुरवस्था झालेली आहे क्रीडांगणांची, मुख्य म्हणजे आज आमचं सुभाषनगरचं क्रीडांगण आहे त्याच्यावरती कोणतीही सुविधा नाही. गेले पंधरा वर्ष आम्ही भांडतो आहोत तर आम्हाला तिथे काही सुविधा नाही मिळाली, ना माती मिळत आहे, काही मिळत आहे तिथे. तर मला अपेक्षा आहे की शेखरसारखा जर नगरसेवक झाला तिथे तर नक्कीच आमच्या आमच्या युवकांना त्याच्यामधनं चांगल्या प्रकारे तुम्ही म्हणताय जे गरज आहे युवकांनी क्रीडांगणाकडे येण्यासाठी, तर तशा प्रकारचे सुसज्ज क्रीडांगण आपल्याला मिळायला पाहिजे. कारण आज मुंबईमध्ये खूप क कमी प्रमाणात मोकळ्या जागा आहेत. ह्या मोकळ्या जागा हा आपल्या मुंबई शहराची फुफ्फुसं आहेत. म्हणजे तुम्हाला माहिती आहे मोठा पर्यावरणाचा जो प्रश्न आहे तो ह्याच्यामुळे सॉल्व्ह होऊ शकतो आणि क्री क्रीडा जास्तीत जास्त केले तर आपले युवक इथे येतील असं मला वाटतं. आणि पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो.
स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट सन्माननीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या नव्याण्णववा जन्मोत्सव जयंती उत्सव पूर्ण महाराष्ट्रभर साजरा होत असताना आज इथे एकशे बावन्नमध्ये आमचे एकशे बावन्नचे धडाधडीचे शाखा प्रमुख शेखर विष्णू चव्हाण यांच्या माध्यमातून इथे क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
या षटकात तीन चेंडू शिल्लक असेल. मात्र षटक आपल्याला पाहायला भेटते. आता मात्र चेंडू भिरकावलाय, खूपच मारलाय उंच आणि चेंडू गेलाय खूपच लांब, सीमा रेषा पार षटकार.
आणि खरं म्हटलं तर दरवर्षी क्रिकेटच्या स्पर्धा असो, गणपती उत्सव असो, शिवजयंती उत्सव असो, नवरात्र उत्सव असो, हे आपले सण
खूपच सुरेख फटका आपल्याला पाहायला भेटतोय. चांगली फलंदाजी आपल्याला पाहायला भेटते, चांगली सुरुवात आपल्याला पाहायला भेटते. धावफलक पुढे सरकते, धावसंख्या झाली आहे ती सतरा.
ज्या खऱ्या अर्थानं हिंदुत्वाचे सण
मात्र झालाय आता इथे खतरा गोलंदाजी करणाऱ्या संघाला.
मोठ्या अभिमानाने आणि मोठ्या जोशमध्ये शेखर चव्हाण यांच्या माध्यमातून साजरे होतात.
या षटकात चेंडू बाकी असतील ते दोन.
आणि एक शाखा प्रमुख कसा असावा
शेवटचे दोन चेंडू शिल्लक. ओव्हर the wicket मारा आपल्याला खेळपट्टीवर पाहायला भेटतोय.
याचं एक ज्वलंत उदाहरण गेले कित्येक वर्ष या विभागात असताना ते दे त्यांनी दिव घालून दिलेलं आहे.
पाचवा चेंडू आणि पुन्हा एकदा चेंडू आलाय लांब आणि सीमा रेषा पार.
आज या इथं मला त्यांनी आमंत्रित केलं होतं. मी तसा तर प्रत्येक वेळेला व्हिजिट देऊन जा जातोच.
खूपच सुरेख षटकार. मात्र हल्ला होतोय, बल्ला भिजतोय.
यंदा म्हटले लवकर या जरा.
धावसंख्या झाली ती तेवीस, twenty three run for the loss of no wicket.
आज इथे उद्घाटनचा सन्मान त्यांनी मला दिला.
शेवटचा चेंडू शिल्लक असेल.
खरंच धन्यवाद देईन त्यांना. आणि त्याचबरोबर मी प्रार्थनासुद्धा करेन ईश्वरचरणी की अशा ह्या आयोजक करणाऱ्या शेखर चव्हाणला भविष्यात प्रत्येक यशाची पायरी चाखायला मिळवते.
खूपच सुरेख फलंदाजी, खूपच सुरेख पलटवार आपल्याला पाहायला भेटतोय. खूपच चांगली फलंदाजी आपल्याला दोन्ही ओपनर्सच्या माध्यमातून पाहायला भेटते. शेवटचा चेंडू हवेत डिक्लेअर झालाय चेंडू आणि खूपच सुरेख झेल आपल्याला पाहायला भेटतोय.
युवकांसाठी तर मी तर म्हणेन की एक कायदाच करायला हवा आहे आणि त्या कायद्याची अंमलबजावणी त्यांच्या घरच्यांपासून सुरू व्हायला पाहिजे.
खूपच सुरेख कॅच आपल्याला पाहायला भेटतोय. संघाचा पहिला गडी बाद होतोय.
की आज काय झालं आहे की एक आज जर तुम्ही बघितलं का की ग्लोबलचा, जागतिक गो ग्लोबलचा वॉर्निंग आणि त्यांचा जर बा बा अहवाल बघितला तर आज जवळजवळ प्रत्येक म्हणजे पूर्ण जागतिक लेवलला सत्तर ते ऐंशी टक्केच्या वर मुलं ह्या मोबाईलच्यामुळे आणि त्याच्या रेडिएशनमुळे त्या एवढा त्रास होतो आहे त्यांना.
कौशिक तंबूत परततोय. Twenty three for the loss of one wicket. षटक संपतोय. एक षटकाकडे धावसंख्या तेवीस, गडी बाद एक. चेंडू शिल्लक असतील ते चोवीस चेंडू शिल्लक असतील.
आणि त्यांनी वॉर्निंग दिली आहे. आता बऱ्याचशा देशामध्ये तर बंदी घातली की पंधरा सोळा वर्षाच्या मुलापर्यंत मुलाला बा बा हे बा व्हॉट्सअप मोबाईल देऊच नाहीत.
तर नक्कीच खेळपट्टीवर नवीन आलेला फलंदाज असेल तो अमार.
खरं म्हणजे ती त्याची अंमलबजावणी इथेसुद्धा आता कराय, कारण तो पूर्वी गरज होती, आज तो शोक होऊन गेला आहे.
धाव धावफलक झालंय, धावफलकावर धावा झाले ते तेवीस.
त्याचबरोबर ते एक म्हणजे मोबाईल एक नशा झालेली आहे.
गोलंदाजी मार्कवर नवीन आलेला गोलंदाज
काम असो काम नसो प्रत्येक माणूस डोकं घालून त्याच्यात बसलेला असतो आणि त्यामुळे ही भविष्यात या पिढी तरुण पिढीला हे हानिकारक आहे.
हुसेन. ओव्हर the wicket मारा आपल्याला पाहायला भेटतोय हुसेनच्या माध्यमातून. मात्र चांगली सुरुवात करून दिली आहे. पहिल्या षटकात तेवीस धावा ठोकून काढल्या आहेत.
आणि त्यामुळे त्यांनी मैदानाकडे वळायसाठीच तुम्हाला सांगतो ब की मैदानात वळावं म्हणून आहे ना, महाराष्ट्रात तुम्ही बघा हे सर्व कार्य शिवसेना करते.
खूपच सुरेख चेंडू रचताना आपल्याला दिसते.
उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्या शिवसेने संघटनेकडून होत असतं. आमच्या नेत्यांचे वाढदिवस हा निमित्त मात्र असतो, पण त्या वाढदिवसाच्या औचित्य साधून आमच्या जनतेला काहीतरी देणं लागतो आम्ही, आणि ते देण्या देण्याचं काम ही आमची पूर्णपणे आमचे सगळे पदाधिकारी मंडळी आमचे लोक करत आम्ही करत असतो की जेणेकरून जनतेचं ऋण आपल्याकडून पेड होईल.
तर नक्कीच खेळपट्टीवर आपल्याला दोन फलंदाज आपल्याला दिसतील ते एका बाजूला समीर, एका बाजूला अमार. गोलंदाजी मार्कवर हुसेन. ओव्हर the wicket मारा आपल्याला पाहायला दिसतोय.
मग ते क्रिकेटच्या माध्यमातून, क्रीडाच्या माध्यमातून असेल, शैक्षणिकच्या माध्यमातून असेल, बा आयुर आरोग्याच्या माध्यमातून असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारे जनतेत काहीतरी द्यायचं असतं.
चोवीस चेंडू शिल्लक असतील. तर नक्की सामन्याला विलंब नाही करायचा, सामना सुरू ठेवायचा आहे. दुसऱ्या षटक पहिला चेंडू ओव्हर the wicket मारा हुसेन.
आणि तरुण पिढीला तर मी आवाहन करीन की मात मैदानी खेळ खेळा, ज्याने ज्या तुमच्या आरोग्य निर्दृ सु सुदृढ राहायला मदत पण होते आणि तल्लक बुद्धी पण तल्लक होते.
खूपच सुरेख टप्पा, खूपच सुरेख चेंडू. शांतता होते ती एक धाव, डॉट बॉल. धावफलक फिरवलंय.